नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिमितीय वस्तूंविषयी शिकणार आहोत. याच्या अगोदर आपण व्हिडिओ टाकलेला आहे त्रिमितीय वस्तू घडण. त्रिमितीय वस्तू म्हणजे काय की त्याला तीन गोष्टी असतात, लांबी, रुंदी आणि उंची. अशा त्रिमितीय वस्तू किंवा मग उंचीच्या ऐवजी जाडी म्हणतात. आता कागद जर एखादा घेतला तर त्या कागदाला काय आहे? लांबी आणि रुंदी आहे, पण जाडी आहे का? नाही. मग ती त्रिमिती आहे का? नाही, ती द्विमिती आहे. मग ज्याला लांबी, रुंदी, उंची किंवा जाडी असं असतं त्या तीन गोष्टी असतात, तीन गोष्टी, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? त्रिमितीय वस्तू असं म्हणतो. त्रिमितीय वस्तू. याच्या अगोदर आपण इष्टिका चिती, इष्टिका चितीचा आकार कोणता? वहीचा आकार. बांधकामाची वीट असते की नाही, तो इष्टिका चितीचा आकार. काडीपेटी असते की नाही, ती इष्टिका चितीचा आकार. त्याला लांबी, रुंदी, उंची असते, जाडी असते. आणि घन म्हणजे काय? तुम्ही खेळताना तो फासा टाकता की नाही, तो डाईस, तो घन आकाराचा असतो. किंवा तुम्ही चेस खेळता की नाही, त्या चेस मध्ये जे बॉक्स असतात ते चौरसाकृती असतात आणि त्या चौरसाकृती पृष्ठभाग त्या घनाचा असतो. ते पृष्ठभाग ते जे चेसचे असतात ते चौरसाकृती असतात, पण तसा पृष्ठभाग घनाचा असतो. त्या घनाला सुद्धा लांबी, रुंदी आणि उंची असते. मग अजून कोणत्या आकृती आहेत की त्यांना लांबी, रुंदी, उंची आहे, त्याची आपणाला इथं ओळख करून घ्यायची आहे. आता पहिल्यांदा मी एक आकृती काढलेली आहे. पहिल्यांदा काय आकृती काढलेली आहे बघा. ती आकृती कशी दिसते? ही अशी दिसते की तिला वरून काय आहे? सपाट पृष्ठभाग आहे, खालून एक सपाट पृष्ठभाग आहे आणि हा एक असा एक संपूर्ण आहे, वक्र पृष्ठभाग आहे. याला काय म्हणायचं? तर याला म्हणायचं, अशा आकृतीला काय म्हणायचं? दंडगोल. काय म्हणायचं? दंडगोल. त्याला दुसरं नाव काय आहे? वृत्तचित्ती. इंग्रजीतून त्याला काय म्हणतात? सिलेंडर. काय म्हणतात? सिलेंडर. ही काय आहे? हा का आकार? दंडगोल. मग अशा आकाराच्या कोणकोणत्या बरं? तुमचा पाईपचा तुकडा असतो की नाही, पाईप पाणी वाहतो, पाणी वाहून घेऊन जातो तो पाईप, पाईप हा दंडगोल आकाराचा आहे.
तुमची बाटली दंडगोल आकाराची आहे. तुमच्या घरातला सिलेंडर दंडगोल आकाराचा आहे. तुम्ही डबा नेता ना उंच, आपली आई भरून ठेवते तांदूळ, साखर, रवा, तो डबा सुद्धा कसा आहे? दंडगोल आकाराचा आहे. की दंडगोल म्हणजे काय? की त्याला वरतून आणि खालून सपाट पृष्ठभाग आहे. हा एक सपाट पृष्ठभाग आणि हा एक सपाट पृष्ठभाग, असे दंडगोलाला दोन सपाट पृष्ठभाग असतात, वरचा एक आणि खालचा एक. परीक्षेमध्ये सत्य असत्य विधानाला विचारलं जाणार आणि आपल्याला एक की दोन एवढं सोपं असून आपला गोंधळ होतो. तर लक्षात ठेवा ह्या आकृत्या की दोन सपाट पृष्ठभाग असतात आणि हा जो असतो हा हा जो असतो हा एक वक्र पृष्ठभाग आहे. लक्षात येते? दंडगोलाला दोन सपाट पृष्ठभाग आणि एक वक्र पृष्ठभाग असतो. खालीलपैकी दंडगोल आकाराची वस्तू कोणती म्हटलं तरी आपल्याला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. तुमच्या लक्षात आले आता वस्तू कोणकोणत्या आहेत. त्याच्यानंतर त्याला कडा किती असतात? कडा, ही एक कड आणि ही एक कड, अशा किती कडा आहेत? दोन कडा आहेत. आणि कोपराच नाही, तुम्ही म्हणाल कोपरा, इथे कोपरा दिसतो नाही मुलांनो, जर स्ट्रेट लाईन असेल तरच त्याला कोपरा होतो, पण असं असेल आणि असं केलं तर इथे कोपरा होत नाही, कर्व लाईन चालत नाही, त्याला स्ट्रेट लाईनच पाहिजे तरच कोपरा. म्हणजे दंडगोलाला कोपरे कोन नसतात. खालीलपैकी कोणत्या आकृतीमध्ये कोन दिसत नाही, कोन नसतो, कोन नसलेली आकृती कोणती, अशा प्रकारचा प्रश्न विचारला की वृत्तचित्ती, सिलेंडर, दंडगोल याला कोन नसतात, कोपरे नसतात. लक्षात येते? आता चेंडू, तुम्ही म्हणाल गोलाला आहे की, हा आता गोलाला तुम्ही कडा सांगितली, पण हा चेंडू आहे. चेंडू गोल म्हणजे हा पकडायचा, सर्कल नाही. वर्तुळ आणि गोलात फरक आहे. हे बघा हा चेंडू, याला काय आहे रे बघा बरं, एक संपूर्ण वक्र पृष्ठभाग आहे. काय आहे? एक संपूर्ण वक्र पृष्ठभाग आहे आणि कडाही शून्य आणि कोपरेही शून्य. बघा कडाच नाही त्याला आणि कोपराही नाही. असं आकृती कोणती? गोल, कडाही नाही कोपराही नाही, अशी आकृती गोल, त्याला एक वक्र पृष्ठभाग आहे. आता पुढची आकृती, ही आकृती आता तुम्ही बघा, ख्रिसमस आल्यावर काय टोपी घालता बघा, ही टोपी घालता की नाही? हम्म हे हे काय आहे? हे वरच टोक, शिरोबिंदू, आणि खालचा हा पृष्ठभाग, हा एक बघा, आणि हीच कडा असते. याला हा काय आहे? हा आता मला आकृतीत मी काढला नाही व्यव हा काय आहे? वक्र पृष्ठभाग आहे आणि हा एक सपाट पृष्ठभाग आहे. एक वक्र पृष्ठभाग हा काय आहे? संपूर्ण एक वक्र पृष्ठभाग आहे आणि एक हा खालचा सपाट पृष्ठभाग आहे. याला एकच कडा आहे. ही कडा ही वर्तुळाकार असल्यामुळे दिसत नाही आणि एकच शिरोबिंदू आहे, एकच शिरोबिंदू आहे, एकच शिरोबिंदू. याला टोक, वरचं जे टोक आहे त्याला आपण एकच शिरोबिंदू असं म्हणू. बघा आता शंकू, याला काय म्हणायचं? शंकू. मग असं शंकू तुम्हाला कुठे कुठे दिसतो बरं? शंकू आ मेहंदीचा कोन पाहिलाय का तुम्ही? मेहंदीचा कोन, मेहंदीचा कोन सुद्धा शंकू आकाराचा असतो. आईस्क्रीमचा कोन जो असतो ना तो सुद्धा शंकू आकाराचा असतो. आणि ही जोकरची टोपी वाढदिवसाला घालताना तुम्ही टोपी, ती सुद्धा शंकू आकाराची असते. शंकू आकार म्हटलं की डोळ्यासमोर काय यायला पाहिजे? त्याला एक शिरोबिंदू आहे, एक कडा आहे आणि पृष्ठभाग कसा आहे? एक वक्र आणि एक खालचा सपाट पृष्ठभाग आहे. मग आता याच्यावर प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला उत्तर सांगता आलं पाहिजे की खालीलपैकी वक्र पृष्ठभाग असलेली आकृती कोणती, खालीलपैकी सपाट पृष्ठभाग असलेली आकृती कोणती, खालीलपैकी कोण कोणत्या आकृतीला असतात. हा चार्ट व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे आणि आपल्या पुस्तकामध्ये सुंदर पद्धतीने याची माहिती दिलेली आहे. याच्या खाली ऑनलाईन टेस्ट दिलेली असणार आहे, तर ती ऑनलाईन टेस्ट देखील सोडवायची आहे. इतका सोपा घटक आहे पण तरी सुद्धा तुमचे मार्क घालवणार तर जर तुम्ही आकृती डोळ्यासमोर आणली नाही तर. पृष्ठभाग कुठे असतो, कोपरा कुठे असतो, कोन कुठे असतो, हम्म कडा कुठे असते हे जर लक्षात ठेवलं तर लक्षात येईल. मग आता त्रिमितीय आकृती आपण जरा प्रॅक्टिस करूया. आता याच्यामध्ये त्रिमितीय आकृती जी बघितली आपण की ही इष्टिकाची ती आकृती पहिल्यांदा ओळखता येणच. बघा बरं मी किती काड्या वापरल्या याला, ह्या चार आणि ह्या चार, आठ कडा, ही नववी कड, ही दहा, अकरा आणि बारा. याला कडा किती आहे? बारा. हे कोपरे किती आहेत बघा बरं, कोपरे किती आहेत? वरचे चार आणि खालचे चार, चार कोपरे आहेत. आणि सपाट पृष्ठभाग, तुम्ही एखादं कोलगेटचं खोकं बघा, त्याला सपाट पृष्ठभाग किती असतात? तर हे सपाट पृष्ठभाग असतात सहा. हा एक, खालचा एक दोन, हा इकडचा एक तीन, इकडचा एक चार, इकडचा एक पाच आणि इकडचा एक सहा पृष्ठभाग असतात. ह्या आकृतीला काय म्हणतात? इष्टिका चिती. आणि हा आकार कसा असतो? आयत असतो. त्याचे पृष्ठभाग कसे असतात? आयताकृती असतात. पृष्ठभाग काय असतो? आयताकृती. पृष्ठभाग कसा असतो? आयताकृती. आयताकृती पृष्ठभाग असतो म्हणजे वहीचा आकार. हा वहीचा आकार आहे. हा काय आहे? आयताकृती. याला पृष्ठ आहेत एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा पृष्ठभाग, वहीचा आकार, काडीपेटीचा आकार, हे सगळे इष्टिका चिती. त्याला कडा किती? बारा. कोपरे किती? चार. पृष्ठभाग किती? सहा. तसाच असतो घन. किती काड्या वापरल्या? चार. ह्या किती झाल्या? चार, नऊ, दहा, अकरा आणि बारा कडा. बारा कडा आहेत. शिरोबिंदू सुद्धा आठ, शिरोबिंदू किती आहेत? सॉरी सॉरी इथं चुकलंय हा माझं, बोलण्याच्या ओघात चुकून जातं. आठ कोपरे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ कोपरे. कोपरे किती घनाला? ही आकृती घनाची आहे. बारा कडा, आठ कोपरे आणि पृष्ठभाग किती आहेत? याच्यासारखेच सहा पृष्ठभाग. फक्त याच्यात आणि याच्यात बदल काय आहे की हा आकार जो असतो तो चौरसाकृती असतो. चौरस पृष्ठभाग फक्त चौरसाकृती, एवढाच बदल आहे. काय आहे? एवढाच बदल त्याच्यामध्ये आहे. आणि याची सविस्तर माहिती आणि त्याच्यावरची उदाहरणं आपला एक वेगळा व्हिडिओ आहे, तो जरूर पाहायचा आहे. याखाली ऑनलाईन टेस्ट दिलेली आहे, ती प्रत्येकाने सोडवायची आहे, म्हणजे तुम्हाला समजले की नाही ते लक्षात येणार आहे. हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या यशोदीप प्रकाशनाची जी पुस्तकं आहेत त्यातल्या प्रत्येक घटकासाठी आपण क्यू आर कोड दिलेले आहेत. खाली ऑनलाईन टेस्टचा देखील क्यू आर कोड दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला सर्च करण्याची गरज पडणार नाही. गुगलवर जायचं, गुगल लेन्स मधून क्यू आर कोड स्कॅन करायचा, व्हिडिओ लगेच सुरू होतो. आणि विशेष म्हणजे अशा काही घटकांसाठी आपण अभ्यास गाणी तयार केलेली आहेत, त्या अभ्यास गाण्यांचं सुद्धा क्यू आर कोड त्याच्यामध्ये दिलेला आहे, त्यामुळे ते गाणं ऐकता ऐकताही तुमचा अभ्यास होणार आहे. तर जरूर आपली पुस्तकं वापरायची, खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करायचा. धन्यवाद.